स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण मुलांच्या छोट्या भुकेसाठी चटपटीत इडली फोडणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज आपण चटपटीत अशी फोडणीची इडली बनवणार आहोत. लहान मुलांना चटपटीत असं नेहमी काही ना काही खायचंच असतं. ज्यावेळेस आपण इडली सांबार वगैरे बनवतो त्यावेळेस चटणी पण बनवली जाते, पण इडली सांबार खाण्याचा कंटाळा आला असेल तर त्यावेळेस मुलांना असं चटपटीत वगैरे फोडणीची इडली आपण बनवून देऊ शकतो. फोडणीची इडली बनवण्यासाठी लागणारं साहित्य इथे पाहूयात. इथे इडल्या आहेत त्या त्या मी अशा या या टाईपमध्ये मी कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही लहान मोठ्या साईजच्या तुम्हाला हव्या असतील त्या पद्धतीने कट करून घेऊ शकता. इथे फोडणीसाठी आपल्याला तेल लागेल, चवीपुरतं मीठ लागेल आणि मोहरी, जिरे, लाल तिखट लागेल आणि हळद एवढं साहित्य लागणार आहे. आणि इथे मी कढीपत्ता थोडासा घेतलेला आहे आणि कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता आपण इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. तुमची इडली कितपत आहे त्यानुसार तुम्ही तेल घालून घ्या इडलीच्या आवश्यकतेनुसार. साधारणतः दीड पळी मी, छोटी पळी आहे, दीड पळी मी तेल घातलेलं आहे. आपण थोडंसं हलकंसं गरम होऊ देऊयात. तेल आपलं हलकंसं गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये घालूयात थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे घालायचे आहेत. कढीपत्ता घेतलेला आहे तो घालून घेऊयात आपण. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे असं. आता आपण हळद आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालून घ्या. मी साधारणतः छोटा दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम बारीक करायचा आहे. आता ही कोथिंबीर आहे ती देखील आपण या फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे. हे व्यवस्थित असं मसाले आपण परतून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये ही इडली आहे ती आपण घालून घ्यायची आहे. आता यावेळेस गॅस मोठा करायचा आहे आणि पटापट आपल्याला हे त्या इडल्या सर्व अशा व्यवस्थित हलवून घ्यायच्या आहेत, म्हणजे मसाला त्या सर्व इडल्यांना व्यवस्थित असा कोट होईल. ही प्रोसेस मात्र पटापट करून घ्यायची आहे. हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता आपली इडली आणखीन चटपटीत होण्यासाठी इथे मी मॅजिक मसाला घेतलेला आहे, तो आपण घालून घेऊयात. आवश्यकतेनुसार तुम्ही घालून घ्या. इथे मी साधारणतः एक चमचाभर घातलेला आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि आपण हे व्यवस्थित असं परतून घेऊयात. हा मसाला टाकल्यामुळे इडली आणखीनच चटपटीत अशी बनते आणि लहान मुलांना तर ती खूपच आवडीची आहे. इडली सांबार खाण्याचा कधी कंटाळा आला असेल तर आमच्याकडे तर नेहमी मग इडली सांबार झालं, इडली सांबार चटणी झालं की डोसे वगैरे बनवले जातात, डोसे, बटाट्याची भाजी. मग मुलांना कधीतरी अशा असा पण पदार्थ खायला खूपच आवडतो, त्यामुळे ही इडली तर माझ्याकडे बनतेच बनते. आता हे व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे.
हे पहा, आपली फोडणीची इडली बनवून अशी छान तयार झालेली आहे. रेसिपी ही अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे आणि खूप कमी साहित्यात चटपटीत अशी आपली इडली बनवून तयार होते. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.